लव्ह जिहाद आणि धर्मांतरण विरोधी कठोर कायदा व्हावा या मागणीसाठी श्रीरामपुरात सकल हिंदू समाजाच्या महिलांच्या वतीनं भव्य आंदोलन करण्यात आले. यावेळी महिलांनी आपल्या भावना आक्रमकपणे व्यक्त करत प्रशासनाला निवेदन देण्यात आले, ज्यात देशभरात वाढत असलेल्या लव्ह जिहादच्या घटना आणि बेकायदेशीर धर्मांतरण यावर आळा घालण्यासाठी केंद्र व राज्य सरकारने तातडीने कठोर पावले उचलावीत अशी मागणी सकल हिंदू समाजाच्या महिला आंदोलकांनी केली. हिंदू महिला आणि मुलींच्या रक्षणासाठी आता सरकारने ठोस कायदा बनवण्याची वेळ आली आहे, असा सूर यावेळी उमटला. आंदोलनाच्या शेवटी श्रीरामपूर उपविभागीय प्रांताधिकारी किरण सावंत यांनी आंदोलकांची भेट घेऊन त्यांचे निवेदन स्वीकारले. हे निवेदन लवकरात लवकर शासनापर्यंत पोहोचवण्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. या आंदोलनात भाजप महिला तालुकाध्यक्ष मंजुश्री ढोकचौळे, माजी भाजप शहराध्यक्ष पूजा चव्हाण आणि श्रीरामपूर नगर परिषदेतील भाजप गटनेत्या वैशाली चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यांनी लव्ह जिहादच्या वाढत्या संकटावर चिंता व्यक्त करत हिंदू समाजाने संघटित होण्याचे आवाहन केले.
लव जिहादाविषयी समिती स्थापन करण्यात यावी आणि ती कायद्यात बसावी या अनुषंगाने आम्ही इथं निवेदन द्यायसाठी आलोय प्रांत साहेबांना.
विषयी समिती गठीत केलेली आहे. आमची मागणी फक्त आज एवढीच आहे की ती जी समिती गठीत केलेली आहे तिचं कायद्यात रूपांतर व्हावं आणि अ, सर्व हिंदू समाजाला न्याय मिळावा, कारण हिंदू समाज सर्वांना बरोबर घेऊन चालतो आणि सगळ्यांना जे न्याय देतो. परंतु कुठल्याच धर्माने दुसऱ्या धर्मावर अ, म्हणजे महिलांना, जे हिंदू धर्मातल्या महिला आहेत त्या सुरक्षित राहिल्या पाहिजे. आपण जसं दुसऱ्या धर्माविषयी आदर बाळगतो तसं हिंदू धर्मातल्या महिलांविषयी पण आदर बाळगला पाहिजे आणि त्यासाठी लव्ह जिहाद हे थांबलं पाहिजे आणि लवकरात लवकर त्याचा हा कायदा अ, शासनाने पारित मंजूर करावा हीच आमची मागणी आहे.
लव्ह जिहादमुळे अ, पूर्ण राज्यातच नाही तर पूर्ण भारतभर मुली फसवल्या जात आहेत, त्यांच्यावर अत्याचार केले जात आहेत. तर ते अत्याचार थांबावे म्हणून आम्ही सकल हिंदू समाज समाजातर्फे इथे अ, प्रांताधिकाऱ्यांना निवेदन द्यायला आलेलो आहे की अ, लव्ह जिहाद संदर्भात त्यांनी जी समिती गठन केलेली आहे त्याचे कायद्यात रूपांतर व्हावं आणि कायदा लवकरात लवकर अंमलात यावा याच्यासाठी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना इथे निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सकारात्मक अ, पावलं ते उचलणार आहेत अशी ग्वाही दिलेली आहे.
या आंदोलनात शहरातील शेकडो महिला आणि सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.